नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला असं पाहायला मिळत आहे, ईश्वरी सकाळी सकाळी अर्णवला उठवायला गेलेली असते. आज दिवाळीचा दिवस, आज सगळ्यांनी लवकर उठायचं असं तिचं म्हणणं असतं. तर तो तिला म्हणतो, बरं तू जसं सांगशील तसं करणार मी, आणि बघ ना तू ह्या घरची सून आहे, तू जर उशिरा उठली असती तर कसं वाटलं असतं, तू ह्या घरची सून आहे म्हणून लवकर उठली, लवकर तयार झाली. त्यावेळेला ती नाराज नाराज दिसते. त्यावेळेला तो म्हणतो, तू इतकी नाराज का दिसत आहे, कसलं टेन्शन घेतलं आहे का तू? तर ती त्याला खरंच काही सांगत नाही. तिला अधूनमधून सारखं लावण्य जे बोलते ते आठवत असतं. ती त्यांना विचारते, तुम्ही खुश आहात ना? तर तो म्हणतो, तू खुश असली की मीही असतो आणि तू नाराज असली की मीही नाराज होऊन जातो. त्यामुळे आज दिवाळीचा सण आहे, तूही खुश राहा, तुझ्यासोबत मीही राहील. खरं तर तिला ह्या गोष्टी छान वाटतं की माझ्यासोबत यांना राहिल्यावर आनंद होतो, पण तिला अधूनमधून सारखं वाटत असतं की माझं यांच्यावर ओझं लादलं गेलं आहे. त्याच वेळेला तिचा फोन वाजतो. फोनवरती राजेशनी मेसेज केलेला असतो, आज आपल्या दोघांची दिवाळी एकाच घरात सेलिब्रेट. तिला फार वाईट वाटतं, पण आता करणार काय, सहन तर करावं लागेल. अंजली सगळ्यांना मग खाली बोलवते. दिवाळीची पहाट, आज आपल्याला कार्ट्याचं चिरडणं आहे. कार्ट्याला चिरडणं म्हणजे नरकासुराचं वध करणं. ह्या गोष्टी सांगण्यासाठी इथे आज आजी नाही आहे. आजी असते तर तिने खूप छान समजून सांगितलं असतं, पण ठीक आहे, पण आता आपल्याला आजी सांगते तसे सगळे कार्यक्रम करायला हवे. मग राजेश म्हणतो, तुमचा भाऊ काही हे कार्यक्रम करणार नाही, तर त्या कार्ट्याला मीच चिरडतो. त्याच वेळेला तिकडनं आवाज येतो अर्णवचा, नाही आज मी सगळं काही करणार आहे रीतिरिवाजाप्रमाणे. कार्टं चिरडणं हा एक रिवाज आहे ना दिवाळीच्या दिवशीचा, आज तोही मी करतो. म्हणजे आणि असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय असं आजी म्हणते, तसं करणार बहुतेक आज तू, असं अंजली म्हणते. आणि अंजली त्याला सांगते, मग हे पायाच्या बोटाखाली चिरडायचं असतं. मग तो तिच्याकडनं ते घेऊ लागतो. आणि मेवणे साहेब हे कधी करत नाही, ह्यावर्षी फारच उत्साहाने करत आहे सगळे काही कार्यक्रम. आकाश म्हणतो, लग्नानंतर असे एवढे छान छान बदल होत आहे, हे पाहून मला खरंच खूप छान वाटतंय दादा, आणि तू खूप छान बदल घडवून आणले स्वतःमध्ये, ह्या गोष्टीचाही मला आनंद आहे. म्हणून सगळेजण ईश्वरीला चिडवत असतात, तुझ्यामुळे आमचा भाऊ एवढा बदलला आहे. मग तिच्या हातातनं कार्टं तो घेतो आणि मग तो पायाखाली चिरडण्यासाठी जातो. बघता बघता तो राजेशकडे रागारागाने बघतो आणि त्या कार्ट्यावरती पाय ठेवत ठेवत त्याच्याकडे पाहत जोरात असं चिरडून टाकतो. एक प्रकारे तो राजेशला धमकीच देत आहे की हा तुझा शेवट आहे, असा होणार तुझा शेवट. तोही काही कमी नाही, त्यानेही एक कार्टं घेतलं आणि स्वतःच्या पायाखाली चिरडण्यासाठी ते नेलेलं असतं आणि तोही अर्णवकडे रागारागाने पाहत असतो. आणि ते सगळं काही तो पाहत असतो आणि त्याच्याकडे अर्णवही रागाने पाहत असतो. इकडे मात्र आता सगळेजण आनंदी असतात. सकाळची सुरुवात आनंदाने सगळ्यांनी केलेली असते. सगळेजण मग फोटो वगैरे काढण्यामध्ये बिझी असतात. अर्णव मात्र राजेशकडे जाऊन त्याला सांगतो की तुझा शेवट आता जवळ आला आहे. जसा ह्या नरकासुराचा वध केला तसा तुझाही एक दिवस होईल आणि हा दिवस लवकरच उगवेल. राजेश त्यांना म्हणतो, दिवाळीच्या सगळ्यांना चांगल्या शुभेच्छा द्यायचं सोडून हे असलं अभद्र काय बोलताय? दिवाळीचा दिवस आहे, छान माणसांनी प्रसन्न गोष्टी बोलाव्यात, हो की नाही? असं म्हणत तो अंजलीकडे निघून जातो. इकडे सगळेजण फराळाच्या तयारीसाठी आलेले असतात. सगळ्यांना उत्साह असतो फराळ खाण्याचा. दिवाळीचा दिवस म्हणजे फराळाचा दिवस. सगळेजण आनंदाने ते फराळ चाखणार असतात. खरं तर आज इतक्या वर्षांनी इतकं छान फराळ आपल्याला घरचं खायला मिळते, कारण आज ईश्वरीने हे सगळं फराळ बनवलं आहे म्हणून तिचं सगळेजण कौतुक करत असतात. प्रत्येक गोष्ट खाल्ली जात असते आणि मामा तिला म्हणतात, भरभरून आशीर्वाद देतात की खूप छान फराळ बनवला आहे तू, एकदम छान उत्तम चवही आहे, असं म्हणत तिचं कौतुक तिथे करत असतात. सगळेजण फराळ चाखत असतात आणि इथे सगळ्यांच्या हट्टाखातर आता ईश्वरी त्यांना अर्णवला लाडू भरवते. अर्णव डाएट पर्सन, तो कधी लाडू खाणार नाही, पण मामाच्या आग्रहानुसार ईश्वरीने तो लाडू त्याला भरवलेला असतो आणि मग तो बघता बघता सगळ्यांसमोर मग लाडू खाऊ लागतो. आज डाएट वगैरे काही नाही, लाडू खरंच माझ्या बायकोने खूप सुंदर बनवला आहे आणि तिने जर मला जेवढं भरवलं तेवढंही मी खाऊ शकतो. आज तिच्या हातचे फक्त लाडूच खायचे. तर ती त्याला म्हणते, नको, मागच्या वेळेला आठवतो ना तुम्ही नको तितकी जिलेबी खाल्ली आणि तुम्हाला नंतर त्याचा त्रास झाला होता. मग ती त्यांना नको म्हणत असते, तर तो म्हणतो त्रास झाला तरी मी खाईलच, मला खूप आवडले होते लाडू. आणि भरो भरो असं म्हणत मामाही चेष्टा मस्करी करत असतात. मामी मात्र त्या सगळ्या गोष्टीत खडा मिठाचा घालते आणि काहीतरी वाईट साईड बोलते. नको असणाऱ्या गोष्टीच माझ्या भाच्याच्या नशिबात येत आहेत का? तर तोही म्हणतो की नाही, मला आवडला लाडू, खूप छान आहे. आणि त्याच वेळेला एंट्री होते इथे लावण्याची. लावण्या पाहते ईश्वरी त्याला लाडू भरवते. मग तीही लगेच येते, माझे तुमच्याशिवाय मुंबईत कोणीच नाही, मी तुमच्यासोबतच दिवाळी सेलिब्रेट करायला आले, मीही लाडू बनवले आहे असं म्हणत तीही त्यांना लाडू देऊ करते. आणि ते लाडू मग खाता खाता तो म्हणत असतो की माझं पोट भरलं आहे लावण्य, तुझा लाडू मी नाही खाऊ शकणार, कारण माझ्या बायकोने इतके सुंदर लाडू बनवले, इतके खाल्ले की माझ्या पोटात आता तुझ्या लाडवासाठी जागाच राहिली नाही. ही गोष्ट तिला खरं तर खपतच नाही, ती फार चिडचिड करत असते. मग तिच्या हातातनं वल्लवी सगळे लाडू घेते आणि सगळ्यांना म्हणते, सगळ्यांनी एक एक खा बरं. आणि वल्लवी रागाने बाहेर आलेली असते, तिच्याशी बोलण्यासाठी लावण्या पुढे गेलेली असते. लावण्यालाही ती थांबवते आणि विचारू लागते काय झालं, तर माझ्या अपमान अर्णवसारखा करतो हे सहनच होत नाही, त्या ईश्वरीमुळंच हे सगळं होतं आहे. तर तेव्हा तिथे राजेश येतो आणि म्हणतो आता यांनाही आपल्या पार्टीत घ्यायला काही हरकत नाही. मग तो त्यांना म्हणू लागतो, मी तुझं दुःख समजू शकतो, कारण तुझा होणारा नवरा त्या ईश्वरीने पळवला, ही गोष्ट मलाही पटलेली नाही, पण आता सगळेजण करताय, कौतुक म्हणून करताय आणि मला खरंच तुझ्या बाबतीत फार वाईट वाटतं, पण आपली गोष्ट जर कोणी आपल्याकडनं हिरवून घेतली असेल, ती आपल्याला मिळत नसेल तर ती गोष्ट मिळवण्यासाठी ती आपण हिसकवली तरी काही अन्याय वगैरे होत नाही. आता याने नवीन किडा इथे लावण्याच्या डोक्यात घातला आहे की तुम्हाला जर कधी भविष्यात माझी मदत लागली ह्या गोष्टीसाठी तर ती मी करायला तयार आहे. लावण्याचं मन मोडायला नको. लावण्याची आवडीची गोष्ट म्हणजे अर्णव होती, ती तिची होती, ती त्या ईश्वरीने हिरवून घेतली आहे, ती मिळवण्यासाठी तू प्रयत्न कर, याच्यात काहीही वावगं नाही आणि तुला मी नक्की मदत करन असं राजेशने सांगून आणखीनच त्यात भर पाडली आहे. आपल्या पार्टीत आणखी एक व्यक्ती वाढला ह्या गोष्टीनेही त्यांना आनंद झाला आहे. आता हे तीन तिकडे मिळून ईश्वरीला त्रास द्यायचं ठरवत आहे. आता गोड बोलून नाही तर रागारागाने बोलून बोलून टोचून टोचून तिला बोलायचं म्हणजे ती हे घर सोडून जाईल. तशी सुरुवात लावण्याने केली. माझा होणारा नवरा माझ्या हळदीच्या दिवशी तुमचा फोन आला म्हणून गेला आणि येताना तुला बायको बनवून घेऊन आला. माझं कुंकू, माझं मंगळसूत्र सगळं काही तू तुझ्या गळ्यात घालून मिरवत आहे, ते सगळं मला आत्ता पाहिजे आहे. माझं माझं सगळं मला परत कर, हे सगळं माझ्या हक्काचं आहे. वल्लवीही तेच म्हणते, तू हिचा नवरा हिरवला आहे, तू चोरटी आहे, तू तिचं सुख हिरवलं आणि स्वतःच तिथे तिचं सुख गळ्यात घालून डोक्यावर मिरवत आहे कुंकवाच्या टिकलीमध्ये, हे मला सहन होत नाही असं लावण्यही म्हणू लागते. आता मला माझं कुंकू, माझं अर्णव, माझं मंगळसूत्र हे सगळं काही आजच मला परत पाहिजे आहे. आता ईश्वरीलाही वाईट वाटतं की खरंच माझ्यामुळेच हे सगळं झालं का, मी खरं हिचं सुख हिरवलं का, मला आता हिला हिचं सुख द्यायला हवं का, माझ्यासोबत अर्णव खुश नाही, अर्णववरती मी लादलेलं ओझं आहे असं वल्लवी मामी म्हणते, ते खरं आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार आता इथे ईश्वरीच्या डोक्यात घोंगावत आहे आणि रांगोळी काढता काढता विचार करता करता तिचं मन दुखावले जातं आणि त्याच्यानंतर ती हे घर सोडून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जाते. हे सगळं प्रकरण आता राजेशच्या हिताचं ठरणार का? वल्लवीला आणि लावण्याला अर्णव परत मिळणार का? ह्या सगळ्या गोष्टींचा उत्तर मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.